धर्मवीर टू च्या पोस्टरचं अनावरण झालेलं आहे आणि त्याबद्दल मला खूप आनंद आहे हा पिक्चर मी जेव्हा लागला होता पहिला तेव्हा मी जाऊन आवर्जून मध्ये पाहिला होता मगेश ते मला बोलत होतो तेव्हा आणि तेव्हा माझी भरभरून करमणूक झाली आणि त्याबद्दल मला एक करमणूकीबद्दल मला एक खात्री वाटली की आता प्रेक्षकांची सुद्धा करमणूक होणार जी झाली कारण डेघे साहेबांचा सा आशीर्वाद या चित्रपटाला लागला त्याचबरोबर मी तर पाहिलंय पण लोकांनी सुद्धा साहेबांचं तरुण पण पाहिलं <laughs> ते <एक> सध्या पण आता <पन्ला>। पण तरुणच आहे <laughs> असं नाही आहे नाही पण त्यांची सुद्धा व्यक्तिरेखा अतिशय सुंदर मांडली गेली दिगे साहेबांची व्यक्तिरेखा लोकांनी जवळून पाहिली ज्यांना त्यांच्या नशिबात त्यांना पाहणं होत त्यांना पाहता आमच्या प्रसादच्या रुग्णाल त्यांनी अप्रतिम तीन काम केलं त्याला <ipl NATO> मी हेही म्हटलेलं होतं की या चित्रपटाकरता तुला या चित्रपटाच्या तुझ्या अभिनया करता तुला <Chalation> कदाचित अवॉर्ड मिळेल कदाचित नाही पण मिळतात कारण तिथे चार लोक असतात त्यांच्यावरती आपला काही कंट्रोल नसतोच कधी मिळव न मिळव पण या चित्रपटात असा अभिनय करून प्रसादनी त्याच्यातल्या त्या अभिनयाला स्वतःच अवॉर्ड दिलेला आहे असं मला वाटलं होतं जे मी तेव्हा जाहिरमनेबरोबर तुला सांगितलं नाही खूप छान आहे आजचा दिवसही खूप मोलाचा आहे दोन वर्ष झालेली आहेत साहेबांना तर मला मंगेशला विचारायचं आहे दहाच वर्ष का त्या रशन आहे जो का आ, का जोपर्यंत मुख्यमंत्री पद आहे तोपर्यंत असं बोल हो ना <laughs> मग का दहा वर्ष छान छान काम चांगलं चांगलं काम घडत राहो अशी प्रार्थना चित्रपटात तुम्ही काम केले नाही याबद्दल आम्हाला अजिबात खंदन नाही पण ठीक आहे पण तुम्हाला मी या इंडस्ट्रीचा सिरियल ऍक्टर म्हणून मी तुमचं स्वागत करतो आणि <laughs> या, या सोहळ्याला तुम्ही सर्व जो उपस्थित राहिलात आमच्या आनंदात सहभागी झालात त्यामुळे तुमचे आभार खूप खूप शुभेच्छा आणि लहानांना शुभेच्छा